ते 11 ऑगस्ट पासून आपला हा संस्था साजरा करण्यात आलेला आहे. तरी आता मी माझ्या शिवसैनिक आहे, आज तीन गटांची पण मीटिंग लावलेली आहे. तीन गटातले आपल्या शिवसैनिक चार गटाची मीटिंग लावलेली आहे. तर आपले चार गटातले शिवसैनिक सर्वही आधी आपापल्या गावाचा विकास केला पाहिजे. आपण प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये जे शिवसेनेचा शाखा संघ, शाखा प्रमुख, महिला आघाडीचा शाखा संघटक, युवा सेनेचा युवा अधिकारी शाखा संघटक, अशा तीन तीन शाखा प्रमुखांच्या जर आपण नियुक्त्या केल्या, जर महिला आघाडीच्या पण कुठे बाकी असतील तर त्या सुद्धा आपण केल्या पाहिजेत. तर तीन तीन शाखा प्रमुखांच्या जर नियुक्त्या केल्या ना, आपापल्या गावांना आपण सर्वे केला पाहिजे. आतापासून आपण कामाला लागलो पाहिजे. असं समजून नका जाऊ ना, भरमात पण राहू नका का आपला खासदार निवडून आले, खासदार निवडून आले तरी कपिल पाटील साहेबांना 8,000 मतदान आपल्यापासून जास्त झालेलं आहे या भिवंडी ग्रामीण मधल्या. तर कुठेतरी या लोकसभेची निवडणूक झाली तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा मतदान आपल्याला कव्हर करायचा आहे. त्यांना 8,000 मतदान जास्त झालेलं आहे. लोकसभेची निवडणूक, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 12,000 मतदान आपल्याला जास्त झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण शिवसैनिकांनी काम केला पाहिजे, सर्वांनी एकत्र एकजुटीने काम केला पाहिजे. कुठेतरी या गटात मला जरा शिवसैनिक कमताई, जरा लहानपणी मोठा घास खातो, जरा राग मानू नका. जरा कुठेतरी या गटामध्ये 3-4 गटामध्ये जरा मला थोडा कमी जरा म्हणजे आपला शिवसैनिकांचं काम जरा कमी वाटतो. जरा कुठेतरी काल्हेरमध्ये झाला, राणारमध्ये झाला, असं म्हणजे ज्या कार्यकर्ते जर त्या गटातला असतील तर ते कुठेतरी लक्ष द्यावा ना, आपल्या गटाचा विकास कसा होईल याचा प्रयत्न करा ना. खरोखर आम्हाला सर्वांना तुम्ही एक मदत करा. तर त्या गटामध्ये महिला पण कमी आहेत, तर महिला कुठेतरी बघा, आम्ही डायरेक्ट पण येऊन आमचे नातेवाईक आहेत, तर तुम्ही अगदी समाजाचे आहोत, नातेवाईक आहेत, कोण ना कोण नातेवाईक आम्हाला महिला देतील, पण कोणी काही महिला आम्ही जर तिथे जाऊन तयार करू तर चुकीचं आहे. का तर तुमच्या त्या महिला जवळच्या आहेत, तुम्ही सांगू शकता बाबा ही महिला मॅडम काम करू शकतो, ही महिला तुमच्या सोबत फिरू शकतो. नेहमी नेहमी आमच्या भिवंडी तालुक्यात त्यांना बरोबर याची काही आवश्यकता नाही, पण कधीतरी गटान काम असल्यावर त्यांनी केला पाहिजे. अशा महिला तुम्ही देऊ शकता आम्हाला. का तर इथं थोडंसं मला महिलांमध्ये कमताई वाटतं, नाही तर पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये ज्या दिवसापासून मला पत्र दिले त्या दिवसापासून पूर्ण माझ्याजवळ लेखी अहवाल आहे. त्या दिवसापासून पूर्ण भिवंडी तालुक्यांमध्ये मी पूर्ण परिपूर्ण महिलांचा विकास केलेला आहे ना, महिलांना घडवलेले आहेत. भले छोट्या मोठ्या महिला आपल्या बरोबर सोबत फिरतात ना, काही ठिकाणी जर आपण महिला मेळावा लावला तर हजारो महिला एकत्र आणण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. अशा प्रकारे माझं स्वतःचं पण काम आहे. महिला आघाडी तुम्ही जरा महिलांना आम्हाला थोड्या दिल्या तर जरा बरा होईल. तशीच अर्धी आपल्या अंदूर गटामध्ये ती नियुक्ती उपतालुका म्हणून मी नेमलेली आहे. त्याच्या आधी कल्पना भोईर त्यांची नियुक्ती केलेली होती, पण त्यांनी काही काम नाही केलं. म्हणून आता नवीन ज्यांना माहिती नसेल त्याही माहिती करून घ्या. अंजूर गटाच्या तिन्ही महिलांच्या नियुक्ती केलेल्या आहेत. तिन्ही ही उपतालुका प्रमुख महिलांच्या नियुक्त्या तिने केलेल्या आहे. 2 दिवस झाले ती फोन करतं, तिला मी सांगितलं भगवा सप्ताह चालू आहे, तोपर्यंत मला यायला भेटणार नाही. मग नंतर आपण 3-4 महिला जाऊ, नंदनीताई, कविताताई, त्या महिलांना आपण पत्र देऊन टाकू. तुम्ही पण तिला सहकार्य करा. ती अंजूर गटातली उपतालुका प्रमुख आहे. अशा प्रकारे जर काम केला तर येत्या निवडणुकी आपल्याला सोप्या जातील. आपल्या इथं उमेदवार इच्छुक तिघ जण आहेत, आपलं घाटाल साहेब, तिलवरे दादा, दशरथ गुरुजी, तिघांचा पण काम खूप छान प्रकारे चालू आहे.
हां. हां, हां, हां. बघतो हो, बघतो, विचारतो गिऱ्हाईकाला आहे का एखादा, बघतो आहे का नाही का, पुढे बघू.
गरीब गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून द्यावी. ज्या असतील त्या गरीब गरजू महिलांसाठी असो, आदिवासी मुलांसाठी असो, अपंग मुलांसाठी असो, चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांना अनुदान दिलेलं आहे.
हो, हो. मी करतो.
अशा प्रकारे आता तिघांचं काम आहे. तर तिघांना एकच माझी हे आहे की आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख त्यावेळीच त्यांना वरिष्ठच आपले ठरवतील कोणाला तिकीट द्यायचा, पण तिकीट एक्यालाच मिळणार आहे. पण दोघाही कुठेतरी नाराज होऊन तर त्या दुसऱ्या पक्षाचं काम चालू करायचं नाही. आपण निष्ठावान शिवसैनिक आहोत, ज्याच्या पाठीशी उभे राहता त्याला निवडून आणल्याशिवाय राहत नाही. आज युतीचा खासदार आपण कपिल पाटील साहेबांना बनवले ते 2 वेळा आपण शिवसैनिक त्यांच्या पाठीशी होतो, 2 वेळा त्याला खासदार बनवला, त्यांनी पाठीमागच्या आपल्या खंजूर खुपसला. आता आपण त्यांची शिवसैनिकाही साथ सोडली. बाल्या मामा आपला युतीचा खासदार बनवला, बाल्या मामा महाविकास आघाडीचा आपण बाल्या मामाला खासदार बनवला. का तर आपण निष्ठावान शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभे होते. राष्ट्रवादीच्या जवळ एवढे कार्यकर्ते नव्हते ना, काँग्रेसवाल्यांच्या जवळ कार्यकर्ते नव्हते. आपण निष्ठावान शिवसैनिकाही कोणाचा चहा नाही चिवडा पण खाल्ला नाही ना, कोणाच्या आमिषाला बली पडलो नाही. असं आपला काम आहे सर्वांचा. आता येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला भिवंडी तालुक्यातल्या पूर्ण भिवंडी ग्रामीणमधले तर आमदार आपल्याला निवडून 100% आल्याशिवाय राहणार नाही, पण भिवंडी पूर्ण ग्रामीण भिवंडी तालुक्यामधले आपल्याला 3 आमदार निवडून द्यायचा आहे. भिवंडी पूर्व मधल्या पण द्यायचा, भिवंडी पश्चिम मधल्या पण, पश्चिम मध्ये एखाद वेळेस आपला सेनेचा देणार नाही तिकीट, त्यावेळी एखाद वेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा त्यावेळी तिकीट देऊ शकतील.